रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळे जण मजेत का? तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी जावा आणि आनंदाचा जावा अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. तर आज मी शेतामध्ये आले. बघा कोणतं शेती आहे, आपली कोरपड शेती ही. तर तिच्यातलं गबळ उपटायचं काम चालू आहे आमचं वालं. आणि वातावरण बघा किती पावसाचं झालेलं आहे, पूर्ण पूर्ण असं झाकळलेलं आहे. वारं पण खूप सुटलं. थोडंसं वातावरणात बदल झाला, पाऊस यायचा अंदाज झाला. म्हटलं मग थोडंसं दोन चार साऱ्या होतील आमच्या लुगावर उपटून. तर आलोय आम्ही. आणि बघा सकाळ काही साऱ्या घेतल्या, काही मस्त असं झालं. आणि बाई असं गबळ उपटून फेकलंय आम्ही, गंजाचे गंज टाकले, ट्रॅक्टर आपण उभा केलं. यातलं कोरडं रान झालं तोपर्यंतच काढून घ्यावं लागत हे गवत, मग चिखल होतो, नंतर काढताना येणार म्हणून म्हटलं घ्याच काढून आता. तर बघ हे असं काँग्रेस उपटायचंय, बघा कसं थापचे थाप झालाय. या पॉवर टिलरनी इतकी मस्त साथ दिली ना आम्हाला, सऱ्या पण इतक्या मस्त होऊ राहिल्या ना. आता गवळ थोडं उपटवलं पुढं तर बाकीचं गवत त्यात सगळं जातं रुळून. मस्त झालंय आता. वातावरण बघा आमच्याकडे इतकं छान झालं ना, हिरवं हिरवंगार चौकून मस्त झाडं डुलताय. चला मग आता आम्ही गवळ उपटितो. तर बघा मंडळी, आता डाळिंब बाग तोडून गेला मधीच, आणि त्यानंतर थोडंसं सऱ्या त्या कोरपडीची ते पण गबळ उपटायचं काम चालू आहे. आणि तिकडे लागवड चालू होती, लागवड करून पण झाली आणि म्हणजे झाली एक दिवसाची राहिली, पण त्या लोकांनी सुट्टी घेतली ना, तर मग बेणं तोडायचं राहिलेलं आहे आमचं. आणि तर म्हटलं एकदा मग आता भुईमुगाच्या रानात खूप दिवसाचं मी चक्करच नाही मारला, तर डाळिंबातून तोडून गेलं तसं इकडे चक्करच नाही झालं. मग म्हटलं चला एक थोडा वेळ होता आणि थोडं निवांत असल्यावर म्हणजे एक दिवस सुट्टी घेतली शेतातून कामाला. तर काम भरपूर काही असतं करायला, पण मग थोडासा वेळ होता, म्हटलं मग चला तुमच्यासोबत गप्पा मारू. आणि इकडं बी बघा आता इकडं भुईमुग पेरलेला आहे ना, तर हा भुईमुग इतका मस्त उतरला. फक्त दोन दोन पानावर होतं तेव्हा मी आलते ना, आता इतकं सगळं रान असं हिरवं हिरवं मस्त झालेलं आहे. तर शेतकऱ्याच्या मनात असं असतं का आपण शेतात कधी चक्कर मारायला जाऊ, तर आम्हाला वेळच नव्हता मिळत. तर आज जर सुट्टी म्हणून म्हटलं बरं वाटलं, जर सुट्टी होती म्हणून. तसं दुसरं काम तर चालूच आहे, पण आले मी रानामध्ये चक्कर मारायला. आणि भुईमुगाचं इतकं मस्त भुईमुग उतारला, मला इतकं मनाला बरं वाटलं का आपला भुईमुग कुठं बांधताच नाही झालं, काहीच नाही झालं. आणि इकडं हा डाळिंबाचा बाग आहे.
आता त्यातले डाळिंब 40% गेले आणि म्हणजे ते 60% गेले आणि 40% राहिले, असं झालं, ते उलटं झालं. आणि शेंड्याला पण परत डाळिंब आले आता, ते पण बरेचसे असे एवढले एवढले झाले आता. आणि हे भुईमुग इकडं मागं बघा, आणि ही मक्का आहे पुढले ते सऱ्या दिसते कशा एकदम काकऱ्या मस्त. तर ती ट्रॅक्टरनी पेरलं आम्ही घरच्या घरी, घरचा ट्रॅक्टर होतं ना तर घरच पेरलं. तर हा भुईमुग वानताच नाही काही नाही, एकदम मस्त आलेला आहे भुईमुग पण. आणि मक्का पण आता चला मक्का बघू आपण कशी म्हणून जवळ जाऊ नाही का. तर वातावरण जर बघितलं ना आमच्याकडं ऊन नाही आहे, पण असं मस्त शांत वातावरण, वाऱ्याची झुळूक, असं भारी वातावरण झालेलं आहे. यंदा <laughs> आभाळ इतकं आलं ना तर असं वाटतं का खरंच पाऊस येणार आहे आता. पण असं शांत वातावरण आहे आणि वारं चाललेलं आहे मस्त. तर बघा ही मक्का आहे आमची ओली, आम्ही काय हाताने टाकली नाही, ती ट्रॅक्टरनीच पेरली, पण इतकी तारून तार उतरली आमची मक्का एकदम मस्त. बघा तुम्ही किती छान दिसती रानामध्ये. ही पूर्ण मक्का केलेली आहे. आणि आम्ही दरवर्षी ट्रॅक्टरनीच पेरतो. मध्ये मध्ये एक वर्ष 2 वर्ष टाकली होती हाताने, बैल होते तेव्हा, पण बैल नाही ना मग ट्रॅक्टरनीच पेरली, मस्त आली. आणि आता इकडे आपण छोटा डाळिंबाचा बाग आहे, बघू आपण वळणाच्या पलीकड. तर बघा असे डाळिंबाचे झाड आहे, किती मस्त झाले. पाऊस आला तर एकदम बाग असं भारी झाला आणि हिरवं हिरवं गार. उन्हाळ्यात एवढं भरपूर पाणी नाही भेटत ना, तर एवढं म्हणजे असं फाट्या एवढ्या त्याला लागल्या ना. आता पहा किती फाट्या आल्या त्याला पण, फुलं पण काही ठिकाणी फुलं पण काही ठिकाणी फळं पण. आता या फळांचा नसतो उपयोग काही, पण लागले तर आता फुलं आले म्हणून बघा. आणि ही आमची जात, तुम्ही म्हणशाल ही जात कोणती, तर ही शरद किंग भगवा आहे. तर बघा किती मस्त आहे, अशा सऱ्या सऱ्या झाल्या. आणि आता यामध्ये आम्हाला ती जागामध्ये रिकामी दिसती काळी, तर यात आम्हाला हिरव्या मिरच्या लावायच्या आता, लवंगी. तर इकडे बघितली की सागाची ताटी, इतके दिवस उन्हाळा होता त्याची पूर्ण पानं गळून गेलते, आणि आता ही नवीन पानं आले, नवीन पालवी फुटली, तर इतके भारी पानं झाले आणि इतके मोठले झाले. आणि असं असं मस्त हिरवं हिरवं गार असं शेत दिसतं. आणि शेतातून घरीच जावं वाटत नाही माणसाला. आज एक दिवस सुट्टी तरी मला शेतात येऊन उभं राहावं वाटलं. बघा इतकी मोठी ताटी आहे आमची.
आता ते खालची फाट्या जास्त फाट्या झाल्या खाली बघ, तेवढे झुमके झुमके निघले. तर ते आता झुमके तोडून घ्यावं लागेल आम्हाला ते कोयत्यानी. तर सरळ सागवर काढून द्यायचं आहे ना आपल्याला उंच, तर म्हणून मग ते आता तोडून घेणं आहे खालचं, म्हणजे त्याला मध्ये काहीच फुटणार नाही, कोंब पण नाही येणार, त्याला मध्येच फाट्या फुटत राहते बुडाला. तर बघा आता हे असं एक मस्त साग झालेला आहे. आणि इकडं बघा हे डाळिंबाच्या सऱ्या सऱ्या अशा मस्त, आणि याच्यात आता तण उतरला त्याच्यात रोटा मारावं लागल, असं आथरून झालं लगी तणाचं. गवत बघितलं का आमच्या वळणाला किती गवत झालं. चला आता ते डाळिंब बाग, थोडासा डाळिंब बागेला पण चक्कर देते चालता चालता. डाळिंब बागाचं पण खूप गवत झालं, पाऊस आला ना. बघा मी डाळिंब बागेत आले तर हे फळ बघा, हे फळ माझ्या हातात पण नाही बसत, इतकं मोठं आहे. आणि हे ना आपल्या फळाची जात ही भगवा आहे. तर आम्ही खाण्यासाठी 7-8 झाडं लावले होते, म्हणजे 7-8 कम 10-20 लावले गण. पण मग बघा फळ बघा, हे फळ माझ्या हातात बसतं का, किती साईज मोठी झाली तिची. ही फळं इकडं बघा, ही पूर्ण भगवाचे. कलर इतका मस्त झालेला आहे, शेंद्रा शेंद्रा बघा छान कलर आहे. इकडे बघा फाटायला किती. तर याचे फळं लवकर नसतात, थोडं लेट येते, पण मग कलर एकदम असा बेस्ट कलर होतो भारीमधला. तर बघा इथं बघा हे फळ केवढं आहे, माझ्या हातात तर बसू शकत नाही, इतकं मोठं झालेलं आहे. तर म्हटलं चालता चालता तर डाळिंब पण बघून जावं, आता लई तिथं चक्कर नाही झालं, तिकडे लागवड चालू असल्यामुळं. हे बघा. तर बघा इथं कशी फाटी खाली झुकली, फळं तर बघा फाटीला केवडले. इकडं बघा, पहा आता या फाटीला फळं किती फळं लागलेले, आणि एवढ्या फाटीचं बोजाने किती खाली वाकली. फळं पण लहान लहान नाही ना. बघा इकडं बघा हे फळं ह्यो भगवा जातीचा माल आहे, हे क्वालिटीच लय भारी, खायला पण एकदम नरम मस्त बरं का. आणि आता हे फळ जर बघितलं तुम्ही, बाबा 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 बाबा, केवढं फळ आहे. तर बघा किती फळं आलेले या झाडाला, असं बघतच राहावं वाटत या फळांकडं. बघा या झाडाला आत्ती फळं आलेले आत्ती. बघ इथं पण बघा, पहा तुम्ही आता हे फळं केवढी साईज आहे असं. इकडली पण बघा, इकडून पण इकडच्या पण सरीला बघा भरपूर मोठाला माल झालेला आहे. 4 दिवसाला बागत आलं का 4 दिवसाला फरक दिसतो फळामध्ये. बघा किती छान क्वालिटी झाली ना. तर असा माल जर बघितला ना तुम्ही तर हा असा माल आहे ना 150 ते 175 पर्यंत असा माल जातो मार्केटला. साईज आणि एकदम कलरबाज क्वालिटीचा. तर बघा इकडं चौकडं हे भगवेचेच झाड आहे पूर्ण ना, तसं फळांचं नुसतं रंग रंग झालेला आहे शेतामध्ये, नुसतं झाडावर नुसतं. आई तुटलं माझ्याकडून एक फळ तुटलं बघा. हे ना थोडं इथं डॅमेज झालेलं दिसतं थोडंसं, हे बघा थोडं डॅमेज झालं त्याच्यामुळे तुटून आलं बघा. त्याचं देठ पण एकदम पोकळ होऊन गेलेलं होतं. इकडं बघा, इकडं आता हे फळ बघा इथं तुम्ही, बाबा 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 काय भारी फळ आहे. पाहत हे फळं काय क्वालिटी इथं. आता मला आम्हाला येऊन 5-6 दिवस झाले आता शेतात आलोच ना डाळिंबाच्या नंतर. बघा किती छान फळं झाले, लई छान झाले मस्त. फळच खूप मोठं असतं भगव्याचं. इकडं सोलापूर आहे, सोलापूरला कलर जादा राहतो पण फळ बारीक राहतं. तर बघा मी आले इथं तळ्याच्या कडाला आणि हे झाड बघा कशाचं आहे आणि त्याला किती मस्त छान छान बोंड आले. तर बघा पहा किती भारी बोंड आहे.
इथं वरती हे बघा, हे त्या फाटीला तर किती आलेले, 10-12 राहिले की. आणि इकडं पण बघा, इकडं खाली इथं पण पूर्ण फाट्याला आले. हे बघा इकडं पण. तर हे झाड कशाचं आहे मला कमेंट करून सांगायचं बरं का. नीट बघून घ्या तुम्ही. आणि इकडे ही आपली आंब्याची ताटी इथून तिथून तळ्याच्या कडानी. तर बघा सगळ्या झाडाला खूप मस्त अशी फळं. आता बघा हे तळ्याच्या कडाला ना एक छोटंसं असं एवढंच रोप लावलं होतं आम्ही, असं एवढं. तर हे बांबूचं रोप एवढं झालेलं आहे, एवढं एकाच वर्षामध्ये, एका वर्षामध्ये. आणि त्यांना हे लिंबुणीचे झाडंसुद्धा दाबले. बघा त्या लिंबुणीला फळं यायचा टाईम तर हे बांबूनी वसवा केला. आणि इकडे बघा डाळिंबाचे झाडंसुद्धा छोटे छोटे पाडले कडाला. आणि ह्या डाळिंबाच्या झाडाचं एक सुद्धा फळ तोडलेलं नव्हतं, छोटले होते ना म्हणून. आणि याला पण छोटे छोटेले फळं आलेले मस्त, काय कारण की ते वसवेनी ना पुरा झाकल्यावानी झालं ना. बघा ना ते त्याच्यावरच झोपेली इकडं बी. ही दोन झाडं तर कामातच नाही. बघा आता फळं किती मस्त आहे, कलर बाज. लिंबुनीला लिंब पण आलेले आहे बघा. ते बघ छोटे छोटे लिंब येले आता. छोटे म्हणजे साईजच मोठी आहे लिंबाची, पण अजून बारीक आहे. ही जातीचं वेगळं आहे आणि आपलं गावरान लिंबुनीचं झाड आहे. गावरान लिंबुनीला बघा कशी लिंब आलेले आहे. बघा हे अशी लिंब आलेले गावरान लिंबुनीला आपल्या. बघा हे असे. आणि याला बघा केवढले आले. हे सीडचं आणलेलं होतं ना, तर याला बघ केवढले लिंब आहे. लय रस असतो त्याला जास्त. इथं बघितलं गेल्या वर्षाचं कडुळे, तर ते पण गवत पडलं होतं, तर ते म्हणजे ते गवत म्हणजे त्याचं बी पडलं होतं ना, तर तेच गवत उगलं मग परत, म्हणजे ते खोंड म्हणतात त्यालाच ना.